नमस्कार मंडळी, Gardening and Nature with Priya या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इंडोर सिरीजच्या आजच्या दुसऱ्या भागामध्ये मी स्नेक प्लांटबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. तर स्नेक प्लांट हे एक प्रकारचं सक्युलंट आहे आणि त्याच्या जगभर जवळजवळ सत्तरहून अधिक व्हरायटीज आहेत. एक दोन चार आपल्याला कॉमनली पाहण्यात येतात ते म्हणजे अगदी ड्वार्फ व्हरायटीपासून ह्या अशा टॉल व्हरायटीज असतात. पूर्णपणे ग्रीन पानं असतात किंवा व्हेरिगेटेड लीव्ज असतात आणि मेनली आपल्याला असे मध्ये पूर्ण डार्क ग्रीन आणि कडेने पिवळी बॉर्डर हे अशा प्रकारचं साधारण अशा दिस दिसून येतात. तर आता नर्सरीमधून हे प्लांट निवडताना काही दोन तीन गोष्टी बघायच्या, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही नर्सरीमध्ये गेल्या आणि ते स्नेक प्लांट निवडताना त्याच्या पानांच्या बुंध्याशी इथे काही असे बारीक किडे वगैरे नाही आहेत ना ते बघून घ्यायचं. तसंच पानांवर काही ब्राऊन स्पॉट्स नाही आहेत ना किंवा पानं पिवळी पडली नाही आहेत ना ते बघायचं. ते ब्राऊन स्पॉट्स म्हणजे फंगस किंवा बॅक्टेरिया असू शकतो. आणि पानं अशी खूप मऊ पडली असतील, ओलसर अशी पिवळी पडली असतील, त्याचा अर्थ असा होऊ शकतो की नर्सरीमध्ये ओव्हर वॉटरिंग झालंय, त्यामुळे मुळं कुजायला लागली आहेत आणि पानं पण त्याच्यामुळे मऊ पडायला लागली. तर तसं झाड घ्यायचं नाही, अशी छान फर्म कडक पानं बघून घ्यायची. तर आता तुम्ही ते झाड घरी आणल्यावर त्याची निगा कशी राखायची, तर त्याच्याबद्दलच्या तीन चार तीन चार मुद्दे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी ते झाड ठेवायचं कुठे घरामध्ये, तर हे झाड ना कोणत्याही प्रकारच्या उजेडात राहू शकतं, फक्त त्याला इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे, प्रखर ऊन नाही सहन होणार. तर अगदी कमी उजेडाच्या खोलीपासून ते छान भरपूर उजेड असलेल्या खोलीत पण हे झाड छान वाढू शकतं. आणि मी असं वाचलंय की म्हणजे तुम्ही वाचनासाठी जे दिवसाच्या प्रकाशात वाचनासाठी जर तुम्हाला लाईट नाही लावायला लागला अशा खोलीमध्ये सुद्धा तुम्ही ते झाड ठेवू शकता. आणि आता दुसरं म्हणजे ह्याला लागणारं पाणी, तर हे एक सक्युलंट आहे, मी सुरुवातीलाच म्हटलं त्या त्याप्रमाणे हे त्याच्या पानांमध्ये, ह्याच्या जाड पानांमध्ये पाणी साठवून ठेवतं, त्याच्यामुळे त्याला असं सारखं फ्रिक्वेंटली पाणी पाणी लागत नाही. आठ दहा दिवसांनी जेव्हा ती माती, कुंडीतली माती पूर्णपणे कोरडी झाली की पाणी घालायचं. त्यामुळे तुम्ही तुमचं तुमचं रुटीन ठरवू शकता. पण कधी तुम्ही बाहेरगावी गेलाय, कामाच्या गडबडीमध्ये राहून गेले पाणी, पंधरा वीस दिवस तुम्ही पाणी नाही दिलं तरीही काहीही फरक पडणार नाही या झाडाला. पण जर का तुम्ही ओव्हर वॉटरिंग केलं तर ते मात्र ह्या झाडाला आवडत नाही, की मुळं कुजू शकतात, पानं कुजू शकतात. तर हे झालं पाण्याबद्दल. तिसरी गोष्ट म्हणजे फर्टिलायझर. तर ह्याला समर किंवा ग्रोईंग सीझनमध्ये महिन्यात एकदा फक्त फर्टिलायझर द्यायचं, जे सक्युलंट्स किंवा कॅक्टसला चालतं असं ते फर्टिलायझर द्यायचं. चौथी गोष्ट ह्याचं रिपॉटिंग किंवा प्रॉपगेशन, त्याच्याबद्दल मी बोलते. तर तुमची वाढ खूप हळूहळू होते.
त्यामुळे जेव्हा ह्याच्या ड्रेनेज होल्समधून मुळं बाहेर लागतात किंवा त्या कुंडीमध्ये छोटी छोटी पप्स दिसायला लागतात तेव्हा रिपॉटिंग करायचं. आणि रिपॉटिंग करताना जी कुंडी आहे त्याच्यात जरासा बाहेरचा साईज घ्यायचा, फार मोठी कुंडी घ्यायची नाही. शक्यतो टेराकोटाची कुंडी बेस्ट आहे, पण प्लास्टिक किंवा इतर मटेरियल सुद्धा चालेल, जेणेकरून पण त्या कुंडीला खालून भोकं असायला पाहिजे, म्हणजे ड्रेनेज होल्स असायलाच पाहिजेत. आणि मग तुम्ही त्या जे जेणेकरून त्या पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल. आणि आता माती कोणती निवडायची, तर माती नर्सरीमधून आपण जे मातीचं पोतं आणतो त्याच्यात बरेचसे न्यूट्रिएंट्स असतातच, पण हे बघून घ्यायचं की त्याच्यामध्ये ॲटलिस्ट दहा वीस टक्के कोकोपीट किंवा कंपोस्ट आहे ना. आणि त्यामुळे आणि मेन म्हणजे परलाईट मा परलाईट नावाचं जे माध्यम असतं ते आहे ना, का की त्यांनी पाण्याचा निचरा खूप चांगला होतो. त्यामुळे साधारण पन्नास टक्के माती, दहा वीस टक्के कोकोपीट कंपोस्ट आणि एक चाळीस टक्के परलाईट असं ते मिक्सचर करून घ्यायचं आणि ती नवीन रोपं लावायची. आणि ते रिपॉटिंग करताना त्या कुंडीतनं ते रोप, तो गठ्ठा असा हलवायचा, काढायचा, माती सुट्टी करायची आणि ती कधी कधी मेन रूटपासून नवीन मुळं येऊन त्याला छोटी छोटी रोपं येतात. त्यामुळे ती मुळं खालनं, ते रायझोम्स खालनं कनेक्टेड असतात, त्यामुळे ते कात्रीने कापू शकता किंवा तुम्ही हाताने पण सेपरेट करून ती रोपं तयार करू शकता, जेणेकरून प्रत्येक रोपाला खाली मुळं आहेत ना हे पाहायचं. त्यामुळे मागच्याच आठवड्यात मी माझ्याकडे ह्या कुंडीत माझ्याकडे अनेक रोपं तयार झाली होती. तर तुम्हाला विश्वास नाही बसणार, ही चारही रोपं ह्या कुंडीत होती. ते मी चार सेपरेट रोपं तयार केलेली आहेत. हे सगळं झालं झाडाची निगा कशी राखायची त्याच्याबद्दलची माहिती. या झाडाचे फायदे काय, तर असं म्हटलं जातं की हे ग्रेट एअर प्युरिफायर आहे. म्हणजे काय, तर हे झाड दिवसा कार्बन डायऑक्साईड किंवा हवेतील इतर दूषित द्रव्य शोषून घेतं आणि रात्री ऑक्सिजन बाहेर सोडतं, रिलीज करतं. त्याच्यामुळे हे खूप चांगलं एअर प्युरिफायर आहे. आणि त्यामुळे असं म्हणतात की तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा हे झाड ठेवू शकता म्हणजे. आणि दुसरा त्याचा फायदा म्हणजे very very easy to take care of, less maintenance. त्यामुळे तुम्ही नव्याने जर का बागकामाला सुरुवात करताय किंवा तुमच्याकडे झाड नाहीये आणि तुमच्या घरात पुरेसा सूर्यप्रकाश येत नाहीये, तर मी रेकमेंड करेल रेकमेंड करेन की हे झाड तुम्ही नक्की आणा तुमच्याकडे, तुमच्या झाडांच्या कलेक्शनमध्ये हे असायलाच पाहिजे. आणि हे दिसायला पण खूप छान असतं, म्हणजे ह्याची अशी उंच पानं असतात, त्यामुळे तुम्ही घरातल्या एखाद्या कोपऱ्यात एक किंवा दोन कुंड्या ठेवल्यात तर हे खूप छान दिसतं. तर असे ह्याचे दोन तीन फायदे आहेत, त्यामुळे मी रेकमेंड करेन हे झाड तुम्ही नक्की आणा. ह्याची एकच निगेटिव्ह बाजू अशी आहे की ह्याच्या पानांमध्ये ना एक प्रकारचे काहीतरी टॉक्सिक द्रव असतं आणि त्याच्यामुळे ती लहान मुलांनी किंवा तुमच्या घरातल्या पेट्सनी जर का ती पानं चुकून चावली तर ते थोडंसं माइल्डली टॉक्सिक होऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांच्यापासून ही झाडं लांब ठेवा किंवा थोडी वर ठेवा.
अशी होती स्नेक प्लांटबद्दलची माहिती. आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्ही नक्की स्नेक प्लांट घेऊन याल. तुम्हाला काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोवर काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.